इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि इथे मी फुल फॅटचं म्हणजे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आपल्याला आईस्क्रीम बनवताना म्हशीच्याच दुधाचा वापर करायचा आहे. इथे मी 1 लिटर दूध घेतलेले आहे, तुम्ही अर्धा लिटर घेतलं तरी चालेल. मी इथे 1 लिटर दुधाचे आईस्क्रीम बनवणार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण आईस्क्रीम बनवणार आहोत. आता इथे आपण याच्यातूनच दूध थोडंसं काढून घेणार आहे आणि दुधाला चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला. त्यामध्ये आता मी साखर घालत आहे. साखर आपल्या आवडीनुसार घालायची, आपल्याला गोड फिक्कं कसं पाहिजे तर मी आता आवडीनुसारच इथं साखरेचा वापर करीत आहे. दूध चांगलं आपल्याला उकळून घ्यायचंय आणि असं हलवत राहायचंय. दुधाला कंटिन्यू असं ढवळत राहायचंय. इथे मी 15 ते 16 काजू घेतलेले, 15 ते 16 बदाम घेतलेले आणि 15 ते 16 पिस्ता घेतलेला आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीक वाटण करून घ्यायचंय. इथे बघू शकतो आपले काजू बदाम पिस्ता बारीक झालेले. काजू बदामाची आपल्याला अशा प्रकारे पावडर करून घ्यायची. तर इथे मी पावडर करून घेतलेली आहे. इथे आता आपण जे दूध बाजूला काढून ठेवलेलं होतं त्यामध्येच आता आपल्याला काजू बदामाची पावडर मिक्स करायची. तर ती अशा प्रकारे आता याच्यात मिक्स करून घ्यायची दुधामध्ये. आता इथे मी कस्टर्ड पावडर पण यात मिक्स करून घेत आहे. इथे मी 2 ते 2.5 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ती पण आपल्याला मस्त अशी मिक्स करून घ्यायची, गोठोळ्या होऊन नाही द्यायची आपल्याला, चांगले हलवून घ्यायची आहे. तुम्ही केसर असला तर केसरचा वापर करू शकता. मी इथे केसर नाही वापरलेला. आणि काजू बदाम तुम्हाला पाण्यात भिजून घ्यायचे असले तर तुम्ही पाण्यात भिजू शकता. मी डायरेक्ट मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे आणि एकदम चालू चालू होणारी आईस्क्रीम आहे. इथे बघू शकतो आपण दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण मिल्क पावडर घालूया. तुम्ही मिल्क पावडर नाही घातली तरी चालेल. इथे मी 1 पॅकेट मिल्क पावडर घालत आहे आणि आता आपल्याला हे 5 ते 10 मिनिट सारखं ढवळत राहायचंय. पावडरची पण आपल्याला गुठळी नाही होऊन द्यायची.
हे बघू शकतो आपण दुधाला कसा असा घट्टपणा यायला लागलेला आहे. आता याला 10 ते 15 मिनिट आपल्याला आटून द्यायचे. आता इथे मी गॅस थोडा कमी केलेला आहे. आता आपण हे काजू बदामाची पावडर बारीक केलेली आहे ते मिक्स करूया आणि गॅस फुल करून मस्त असं उकळी काढून घेऊया. ते पण सारखं हलवत राहायचे आपल्याला. उन्हाळ्यामध्ये मस्त असं बाहेरून कुठून आल्यावरती आपल्याला घरी आल्या आल्या असं थंड खाण्याची इच्छा होते, तर त्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी आईस्क्रीम बनवू शकतो. तर हे बघू शकता तुम्ही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आईस्क्रीम बनवता येते. इथे बघू शकतो आपण दुधाला मस्त असा घट्टपणा आलेला आहे आणि कलर पण मस्त असा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून 10 ते 15 मिनिट याला थंड होऊन द्यायचे. हे बघू शकतो आपण, इथे आपले आईस्क्रीम तयार होत आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता मी इथे वरून वेलची पावडर घालत आहे आणि 15 ते 20 मिनिट आपल्याला याला थंड होऊन द्यायचे. इथे आता आपण बघू शकतो आपलं आटवलेलं दूध थंड झालेले. आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे, कारण जेणेकरून त्याच्यात गठुळी राहणार नाही. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. इथे आता आपलं बारीक करून झालेले दूध आता आपण याला ग्लासांमध्ये काढून घेऊया. इथे आता मी सिल्वर पेपरने याला पॅक करून घेत आहे. तुम्ही तुमच्याकडे आईस्क्रीमचे भांडे असले तर त्यात काढू शकता. मी ह्या भांड्यात काढून असं पॅक करून घेतलेले आहे आणि वरून आता एक असं रबर लावून पॅक करणार आहे. सिल्वर पेपरने पॅक केलं म्हणजे याच्यात फ्रीझरमध्ये ठेवायचे आपल्याला, यामध्ये बर्फ होणार नाही, त्याची काळजी घ्यायची आपल्याला. आता जोपर्यंत सेट होत नाही हे तोपर्यंत आपल्याला फ्रीझरमध्ये कमीत कमी 6 ते 7 घंटे ठेवायचे. चला तर आपण आता फ्रीझरमध्ये ठेवूया. इथे आता आपण आईस्क्रीम रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवलेली होती, तर आता आपण बघूया कशी झालेली आहे.
इथे बघू शकतो आपण, आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. त्यावरती मी काजू बदामाची टॉपिंग करत आहे.